Can. Can पासून सुरुवात करायची. कुठला टॉपिक होता? Can. Can ह्याच्यामध्ये कसे वाक्य येतात?
शकतो, शक्ती, शकताय.
हा, ज्या वाक्यांच्या शेवटी शकतो, शक्ती, शकतोय आणि शकतात, शकतात असा उच्चार निघतो, तर ह्या वाक्यांना काय करायचं? घेऊन यायचं. ह्या वाक्यांना घेऊन यायचं आणि ह्या प्रकारामध्ये त्यांना ट्रान्सलेट करायचं. जसं की वाक्य बघा, फॉर्म्युला बघा काय येणार याच्यासाठी, कोण सांगतंय? Subject plus and plus plus object plus. Okay, हे फॉर्म्युला तर येतोय बरोबर का सगळ्यांना? Subject plus can plus V1 plus object plus remaining sentence. आता हे वाक्य ट्रान्सलेट करताना वापरला जाणारा फॉर्म्युला तुम्हाला पाठ आहे. ठीक आहे, आता इथं वाक्य देतो. Can म्हणजे क्षमता आहे, तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे एखादं काम करण्याची, तुमच्यामध्ये क्षमता आहे एखादं काम करण्याची. हे वाक्य ज्यावेळेस तुम्ही सांगता, तुम्ही बोलता, त्यावेळेस असं ट्रान्सलेट करायचं. ठीक आहे, तर बघा इथं लिहितो मी, मी पाण्यामध्ये, मी पाण्यामध्ये पोहू शकतो, मी पाण्यामध्ये पोहू शकतो. ट्रान्सलेट करायला माहिती आहे तुम्हाला कसं ट्रान्सलेट करायचं. ठीक आहे, तर काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार. तुम्ही काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार. सब्जेक्ट काय याच्यामध्ये? जिशान, हा तू बोल निश्चय. हा कोण आहे? I. I लिहिला. त्याच्यानंतर काय करणार? Can लिहिणार. त्याच्यानंतर काय लिहिणार? हा, एका एकाने सांगा. स्विम, हो का, इथं पोहणे, पोहणे म्हणजेच स्विम. त्याच्यानंतर काय करणार? In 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 the water नाही, इन वॉटर नुसतं, in water. I can swim in water. इथं द नाही लावायचा, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. पाणी आहे, पाण्यासमोर द लागत नाही. एखादं विशिष्ट पाणी जर असेल तर त्याच्यासमोर दचा वापर करायचा, हे लक्षात ठेवायचा. आता बघा, ह्याला ज्यावेळेस प्रश्नार्थी वाक्य बनवायचं, प्रश्नार्थी वाक्य म्हणजे कसं वाक्य माहिती आहे ना, साधा प्रश्नार्थी वाक्य की ज्याचं उत्तर तुम्हाला हो किंवा नाही अशा शब्दात देता येतं, ज्याचं उत्तर तुम्हाला हो किंवा नाही अशा शब्दात देता येतं, ते वाक्य कसले? प्रश्नार्थी वाक्य. हे जे वाक्य आहे त्यांना तुम्ही होकारार्थी वाक्य म्हणता. इंग्लिशमध्ये Affirmative सेंटेन्स, होकारार्थी वाक्य, हे जे आपण शिकलो ते. ठीक आहे, त्याच वाक्याला तुम्हाला प्रश्नार्थी वाक्य बनवायचंय. कसलं? प्रश्नार्थी वाक्य. आणि प्रश्नार्थी वाक्य बनवत असताना काय करणार तुम्ही, फक्त मराठीमध्ये काय लावणार, याला का लावणार, का. इंग्लिशमध्ये ह्याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणायचं. ठीक आहे, तर बघा, मी पाण्यामध्ये पोहू शकतो का? शकतो लागून. बघा, पुढचं वाक्य देतो, तुम्ही ट्रान्सलेट करायचं. ठीक आहे. आम्ही कार चालवू शकतो. आम्ही कार चालवू शकतो आणि फुल स्टॉप आहे. ट्रान्सलेट करा वहीमध्ये. हे लिहिलं. आता बघा, ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं वाक्य. ठीक आहे. दोन्ही प्रकारातले यायला लागलं. आम्ही कार चालवू शकतो आणि आम्ही कार चालवू शकतो का, ह्याला केलं. आता पुढचं वाक्य बघा. हा, इकडे बघा पुढचं वाक्य. आम्ही त्यांच्या सोबत, आम्ही त्यांच्या सोबत पाण्यामध्ये पोहू शकतो. पाण्यामध्ये पोहू शकतो. पोहू शकतो. शकतो. बघा काय वाढलं याच्यामध्ये, काय वाढलं? आमचे त्यांच्यासोबत. हा बघा, इथं हे वापरता आलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्यासोबत. हो का? वी येणार, काय येणार? वी. त्याच्यानंतर क्या, त्याच्यानंतर इथं लास्टला जायचं स्विम, त्याच्यानंतर इन वॉटर, त्याच्यानंतर विथ. ओके. आणि प्रश्न विचारल्यावर काय करणार? फक्त कॅनला सुरुवातीला लिहिणार. हे समजलं? दोन प्रकार समजले. कुठले? एक होकारार्थी वाक्य, एक प्रश्नार्थी वाक्य. साधा प्रश्नार्थी वाक्य. इंग्लिशमध्ये होकारार्थी वाक्याला काय म्हणायचं? Affirmative sentence. आणि प्रश्नार्थी वाक्याला म्हणायचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. ठीक आहे, समजलं ना? ती लय वाक्य, ती केक बनवू शकते. दोन्ही ह्याच्यात तयार करायला. तुम्ही लिहा, केक बनवला जाऊ शकतो. केक बनविला जाऊ शकतो. केक बनविला जाऊ शकतो. ठीक आहे, दोन्ही प्रकारामध्ये करायचं. होकारार्थी वाक्य मी लिहून दिलंय, तुम्ही प्रश्नार्थी वाक्य पण करायचं. ठीक आहे. अरे बाळा, तुला इथे कॅमेरा समोर सबकेल मी. ठीक, किती पण सांगा, ते इतकं मागं राहिले, आता त्याला तिथून घेऊन यायचंय. जल्दी याद होणार नाही बच्ची. क्या?
झालं. मेक असतं, मेक. मेक असतं रे बाळा. Can she make हां अ केक?
बरोबर आहे ना?
केकची स्पेलिंग चुकली रे.